श्री स्वामी समर्थ. आशाचं जग या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी 2 दिवस रेसिपी नाही टाकलेली जेवणाची. आज मी बनवत आहे पोपटी मिरची असतात ना, त्याचं लोणचं. त्याच्यासाठी मी अर्धा किलो मिरची कापून घेतलेली आहे. लागणारं साहित्य, लिंबाच्या फोडी पण त्याच्यात टाकणार आहे कापून लोणच्यामध्ये, मीठ, हिंग, लसूण वाटून घेतलेला आहे. एक लिंबू मी कापून ठेवले वरून पिळायला, आणि जिरं, मोहरी, हळद हे मी आता वाटून घेणार आहे. आणि हे मी तेल तापायला ठेवलेलं आहे कढईत तोपर्यंत. आता ह्याच्यामध्ये मी वाटून घेतलेलं आहे जिरं 50 ग्रॅम, मोहरी 50 ग्रॅम आणि थोडे मेथी टाकलेली आहे थोडीशी, आणि बडीशोप. आता हे मी फोडणीला घालणार आहे, म्हणजे तेल गरम करून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हे मी मिक्स करणार आहे. आता दाखवते कृती. आता हे आपलं तेल कढईत गरम झालेलं आहे. अजून थोडंसं तेल लागणार आहे मला वाटतं, मी ते त्याच्यात टाकते थोडंसं तेल. नेहमीचंच आपलं तेल राईस ब्रान, हे तेल तुम्ही वापरून बघा नक्कीच. आता मी ह्याच्यात सुरुवातीला लसूण घालते, म्हणजे कसं लाल होईल मस्त लसूण. लसूण असा लाल करून घेतला ना तर मिरच्यांना छान चव येईल. आणि मिरच्या भाजून वगैरे नाही घ्यायच्यात, फक्त धुवून चांगल्या स्वच्छ कापून घ्यायच्यात. आणि त्या लांब असतात पोपटी मिरच्या ना, त्याच्यामुळे काय करायचं, त्या मिरच्याचे आहेत ना असे दोन दोन तुकडे बनवायचे, किंवा जर तुम्हाला ह्याच्यापेक्षाही अजून मोठ्या पाहिजे असतील तर मोठ्या ठेवा, किंवा लहान ठेवायचे असतील तर लहान ठेवा. लालसर आपला लसूण व्हायला लागला तेलामध्ये.
दोनमध्ये 2 दिवस मी काही टाकलंच नाही आहे व्हॉट्सअपला, आपल्या याला यूट्यूबला कोणती कृती टाकलेली नाही आहे. चला म्हटलं आज मिरची बनवायची तर काहीतरी वेगळं, म्हणून आज बनवायला घेतलं आहे मी. आता त्याच्यात घालणार आहे मी तो सगळा सारण केलेला जे आहे ना, मोहरी, मेथी, जिरं, बडीशोप हे सर्व केलेलं आहे, जे लोणच्याला वापरतो ना आपण ते. आणि मिरची तिखट असल्यामुळे मिरची नाही टाकायची आहे, आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर टाकू शकता तुम्ही मिरची. हे मी आता ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तेल घालायचं आहे थोडं परत. लोणचं म्हणलं की तेल लागतंच. त्याच्यात लसूण पण घातलेला आहे मी. आणि हे लोणचं ना तुम्ही किती दिवस पण ठेवू शकता चांगलं स्टोअर करून, प्लास्टिकच्या किंवा काचेच्या बरणीत. आता चवीनुसार मी हिंग घालत आहे. तुम्हाला जसा लागतो तसा तुम्ही टाकू शकता हिंग. आता मी त्याच्यात हळद घालणार आहे. घरची हळद असेल तर जास्त नका घालू, कारण मग ना कडवट वास येईल त्याचा. हळद घातलेली आहे, हे हलवून घेतलं व्यवस्थित. हळद घालून झालेली आहे ह्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये ना मी मिरच्या घालत आहे, पोपटी. मिरच्या चांगल्या व्यवस्थित हलवून घेत आहे. मी गॅस बंद केलेला आहे. व्यवस्थित सगळ्या मिरच्या मी हलवून घेत आहे.
त्याच्यामध्ये मी हे लिंबू आहे ना, कापलेल्या फोडी त्या घालत आहे, कारण आंबटपणा यायला मिरच्यांना. मिरच्यांना असा छान आंबटपणा येण्यासाठी तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, तुम्हाला म्हणजे मिरची पावडर कलर येण्यासाठी, पण मी नाही घातलेली, कारण जर तिखट माझ्या घरात माझ्या मिस्टरांना जास्त तिखट नाही लागत. आम्हाला आवडतं, मुलाला पण आवडतं, मलाही आवडतं. मिस्टरांना जास्त तिखट.